व्हेज असो किंवा नॉनव्हेज, प्रत्येक पदार्थाची चव दुपटीने तिपटीने वाढवणारा garam masala आज आपण pranitas recipe मध्ये बनवणार आहोत. घरगुती अगदी योग्य प्रमाण वापरून हा garam masala बनवणार आहोत. हा garam masala तुम्ही आमटीसाठी, उसळींसाठी किंवा चिकन मटन बनवण्यासाठी सुद्धा वापरू शकता. आणि हा garam masala एकदा केला की वर्षभर टिकतो, तेही त्याच्या रंगासोबत आणि सुगंधासोबत. चला तर मग garam masala बनवायला आपण पटकन सुरुवात करूया. नमस्कार, मी pranita, pranitas recipe मध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 मनपूर्वक स्वागत आहे. यूट्यूबवर pranitas recipe ला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. Garam masala बनवण्यासाठी लागणारे सर्व खडे मसाले मी एका प्लेटमध्ये सर्व असे काढून घेतलेले आहेत. हे सर्व खडे मसाले प्रमाणबद्ध आहेत, याचे प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेले आहे, तिथे तुम्ही जाऊन बघू शकता. आता हे मसाले आहेत ना आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, त्यासाठी मी इथे पॅन गरम करून घेतलेला आहे. सर्वात आधी मी इथे 25 ग्रॅम तमालपत्र घेतलेले आहेत. हे तमालपत्र आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. गॅस मंद ठेवायचा आहे, गॅस कुठेही फास्ट अजिबात करायचा नाही आहे. आता हे तमालपत्र मी अख्खी अख्खी घेतलेली आहेत पानं, पण ही तमालपत्र आहे ना या पद्धतीने अशी हाताने वगैरे अशी तोडून घ्यायची, त्याच्यामुळे काय होतं भाजायला इझी पडतं किंवा मोठ्या कढईमध्ये किंवा टोपामध्येही भाजायची आहेत. तुम्ही बघू शकता इथे तमालपत्र खमंग अशी भाजून तयार झालेली आहेत. तुम्ही बघू शकता रंग हलकासा चेंज झालेला आहे. आता ही एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात. त्यानंतर इथे मी 25 ग्रॅम दगडफूल घेतलेलं आहे. वाटीने मोजाल तर एक वाटी एवढं साधारण झालेलं आहे हे. आता हे सुद्धा आपल्याला मंद गॅसवरच भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे हलकासा रंग चेंज झालेला आहे, दगडफूल आपलं भाजून झालेलं आहे. हे सुद्धा आता प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात. त्यानंतर मी इथे 1 कप धने घेतले आहेत, वजनी म्हणाल तर 50 ग्रॅम एवढे आहेत. हे सुद्धा खमंग भाजून घ्यायचे आहेत. हे जे का आपण खडे मसाले भाजून घेतो आहोत ना, त्यांचा खमंग असा सुहास यायला लागला की समजायचं हे भाजून तयार झालेले आहेत. धने सुद्धा आपले इथे भाजून झालेले आहेत, रंग बघू शकता हलकासा चेंज झालेला आहे. आता हे सुद्धा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर भाजून घेऊयात मसाला वेलची 25 ग्रॅम आहे, वाटीने म्हणाल तर अर्धा कप एवढी आहे.
आता मी इथे अर्धा कप म्हणजेच 25 ग्रॅम चक्रीफूल घेतलेलं आहे. हे सुद्धा मंद गॅसवरच आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता इथे चक्रीफूल सुद्धा खमंग असे हे भाजून झालेले आहेत. हे भाजायला जास्त वेळ लागत नाही, प्लेटमध्ये काढून घेऊयात. आणि आता यानंतर भाजून घेणार आहोत 25 ग्रॅम म्हणजेच अर्धा कप दालचिनी. दालचिनी म्हणा किंवा मसाला वेलची आणि चक्री फुल हे एकत्र भाजून घेतलात तरी काहीच हरकत नाही. यांना सेम टाईम लागतो भाजण्यासाठी आणि गॅसची बचत सुद्धा होते. त्यामुळे इथे दालचिनी भाजून झालेली आहे, सुद्धा प्लेटमध्ये काढून घेते आहे. आता यानंतर मी इथे भाजून घेते आहे अर्धा कप म्हणजे 25 ग्रॅम जायपत्री आणि मायपत्री. दोघांचं प्रमाण सेम आहे, दोघांचाही रंग वेगवेगळा आहे, यातला डिफरन्स तुम्ही लक्षात घेऊ शकता. हे सर्व आपण खडे मसाले जे भाजून घेतो आहोत ना ते अजिबात करपायला द्यायचे नाही. जर मसाले हे करपले असतील ना तर गरम मसाल्याची चव पूर्णपणे बिघडून जाते. आता आपण भाजून घेऊयात काळी मिरी 25 ग्रॅम म्हणजे 4 चमचे आहे. त्यानंतर लवंगा 25 ग्रॅम म्हणजेच 5 चमचे एवढे आहे. हे सुद्धा मंद गॅसवरच आपल्याला भाजून घ्यायचे आहे. सेम टाइम लागतो भाजण्यासाठी म्हणून मी एकत्रच भाजण्यासाठी घेतलेले आहे. आता यानंतर मी भाजून घेते आहे 4 चमचे बडीशेप, 4 हिरवी मिरची, अर्धा चमचा शाही जिरे, अर्धा चमचा साधं जिरं, अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा मेथी दाणे. आता हे सगळे एकत्रच मी भाजून घेते आहे कारण सेम टाइम लागतो आणि गॅसची सुद्धा बचत होते. त्यामुळे हे मंद गॅसवर मी इथे भाजून घेते आहे. खमंग वास येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. यानंतर मी इथे एक जायफळ भाजून घेते आहे. हे जायफळ आहे ना मी लाटणीने फोडून घेतलेलं आहे. जर खलबत्ता असेल तर खलबत्त्यामध्ये सुद्धा हे फोडू शकता. मात्र हे अख्खं कधीही भाजायचं नाही आहे, ते फोडूनच भाजायचं आहे. आणि शक्यतो हे जायफळ आहे ना एकटंच भाजायचं, याला एकट्यालाच भाजून घ्यायचं आहे. हे सुद्धा भाजून झालेले आहे, साधारण अर्धा मिनिटभरच लागतं भाजण्यासाठी. यानंतर मी इथे 25 ग्रॅम म्हणजे 4 चमचे खसखस घेतलेले आहे. याला सुद्धा आपण मंद गॅसवरच भाजून घेऊयात.
तुम्ही बघू शकता इथे खसखस सुद्धा भाजून झालेला आहे, हलकासा रंग चेंज झालेला आहे. आता हे सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. इथे भाजलेला खसखस मी सेपरेट एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे, त्याचं कारण मी पुढे सांगते तुम्हाला. इथे बरोबर पाऊण तास 1 तास झालेला आहे. हे सगळे खडे मसाले जे भाजून घेतलेले आहेत ना आपण, ते पूर्णपणे मी इथे थंड करून घेतलेले आहेत. बरं, हा भाजलेला खसखस सेपरेट प्लेटमध्ये मी का ठेवला आहे हा सगळ्यांना प्रश्न पडला असेल. तर काय होतं ना, मिक्सरच्या भांड्यामध्ये आहे ना खसखस पटकन बारीक होत नाही, त्याची पटकन पावडर तयार होत नाही. म्हणून काय करायचं, मी ते मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्वात आधी खसखस घालून घेते आणि त्यानंतर बाकीचे उरलेले खडे मसाले आहेत ना ते घालून घेते. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये खडे मसाले काढून घेतलेले आहेत. आता मिक्सर लावून घेऊयात. इथे मिक्सरसुद्धा माझा लावून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. मस्त अशी ही गरम मसाल्याची पावडर बनवून तयार झालेली आहे. ही पावडर एकदम बाजारात मिळते ना तशीच आपली इथे बनवून तयार झालेली आहे. ही आपल्याला चाळून घ्यायची आहे. खाली मी परात घेतलेली आहे, त्यावर चाळण ठेवलेली आहे. आपण पीठ चाळण्यासाठी जी चाळण वापरतो ना तीच मी इथे चाळण वापरलेली आहे. आणि हा मसाला आपल्याला चाळून घ्यायचा आहे, तुम्ही बघू शकता या पद्धतीने. इथे हा मसाला चाळून घेतल्यावर अगदी थोडासा हा जाडसर असा हा मसाला राहिलेला आहे, तो पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आणि बाकीचे जे खडे मसाले आहेत ना भाजून घेतलेले ते घालून घ्यायचे. मी ते 3 बॅचमध्ये हा मसाला आहे ना तो मिक्सरला बारीक करून घेणार आहे, पावडर करून घेणार आहे. इथे सर्व खडे मसाले मिक्सरमध्ये लावून त्याची पावडर तयार करून घेतलेली आहे, त्याचबरोबर चाळूनसुद्धा घेतलेली आहे. आता हे चमच्याने एकत्र असं मिक्स करून घेऊयात, कारण आपण हे 3 बॅचेसमध्ये थोडं थोडं करून मिक्सरला लावून घेतलेलं आहे. असा हा झटपट घरगुती Garam Masala बनवून तयार झालेला आहे. रंग बघू शकता, याचा सुगंध तर आहा खूप छान असा हा सुवासिक असा बनवून तयार झालेला आहे. आपले खडे मसाले जर भाजताना करपले ना तर या मसाल्याला करपट वास येतो. तर हा मसाला साठवून कसा ठेवायचा, तर काय करायचं, काचेची बरणी घ्यायची, स्वच्छ धुवून घ्यायची, सुकवून घ्यायची पूर्णपणे, त्यानंतरच हा मसाला भरून घ्यायचा आहे. बरं, ह्या मसाल्याची मिक्सरला बारीक पावडर करून घेतल्यानंतर लगेच भरायचा नाहीये बरणीमध्ये, तर 2-2.5 तास 3 तास लागतील, पूर्णपणे थंड करून घ्यायचा, त्यानंतरच काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचा आहे. बरं, हा Garam Masala वर्षभर छान टिकतो, त्याला अजिबात जाळी पकडत नाही आणि त्याचा रंगही बदलत नाही आणि सुवाससुद्धा शेवटपर्यंत तसाच राहतो. या गरम मसाल्याचे प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेले आहे, तुम्ही नक्की जाऊन बघू शकता. Garam Masala बनवण्याची अगदी सोपी पद्धत मी इथे तुम्हाला दाखवलेली आहे.
हा Garam Masala एकदा तुम्ही घरी नक्कीच करून बघा, त्याची चव कशी झाली आहे मला कमेंट करून सांगा. तर ही Garam Masala बनवण्याची पद्धत जर तुम्हाला आवडली असेल तर Pranita's Recipeला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूयात अशाच मस्त नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.